Solapur महानगरपालिकेच्या वतीने डॉ.भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त काउन्सिल हॉल येथील माननीय महापौर यांच्या कार्यालयामध्ये डॉ.भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेस कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार, अशोक खटके, सिद्धू तिमिगार आदी मान्यवर उपस्थित होते. आगतम स्वागतम सुस्वागतम. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांचे श्री सिद्धरामेश्वरांच्या पावननगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व जिल्हा.